सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, सुधीर भाऊ.
महाराज, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मी एक गोष्ट लक्षात आणून देतोय. या ग्रे एरिया जरी असला की हा सेंट्रलनी कायदा करायचा की राज्यानी कायदा करायचा, पण संविधानाच्या 7 शेड्यूलमध्ये स्टेट लिस्टमध्ये सुद्धा बेटिंग अँड गॅम्बलिंग आहे आणि म्हणून केंद्रावर न ढकलता गेम्स ऑफ स्किल आणि गेम्स ऑफ चान्स याच्यावर तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा आणि आसाम यांनी बंदी घातली आहे. तर मला वाटतं की माझी माहिती एकदा तपासून घ्यावी आणि ही योग्य असेल तर केंद्रावर विसंबून न राहता, प्रत्येक गोष्ट केंद्रावर विसंबून राहण्याची आवश्यकता नाही आहे. आपण या संदर्भात तेलंगणा, आंध्र, ओरिसा, आसाम, कारण बर्बादी एवढ्या वेगाने होत आहे अध्यक्ष महाराज, एकदा ही गाडी सुटून गेली तर नवीन पिढीला ड्रग्ज आणि ऑनलाईन गेम्समधून वाचवणं कठीण होईल. कदाचित केंद्रामध्ये असणारे लोक गेम ऑफ चान्स आणि गेम ऑफ स्किल याच्यामध्येच अटकून राहील आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, 7 शेड्यूल एकदा बघून घ्यावं, आपण तपासायला लावावं आणि या 4 राज्यांनी फुल बॅन केलं आहे ते कसं केलं त्यांनी, मग गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अधिकारात हे कायदे आहे की नाही हे तपासलं का, एवढं तपासावं आणि तरुणांच्या मातांचे आशीर्वाद घ्यावे मुख्यमंत्री महोदयांनी.
नाही, सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सुधीर भाऊंनी जे सांगितलं ते निश्चित तपासून पाहण्यात येईल. पण आता या राज्यांनी आपण त्यांनी कायदे केले आहेत असं आपण सांगताय, ते देखील तपासून पाहण्यात येईल. माझा आपल्याला सवाल आहे की, आणि या सभागृह म्हणजे जे जे म्हणतात त्यांनाही सवाल आहे की अशा प्रकारचं जे होस्टिंग होत आहे ते थांबलं का? जर होस्टिंग थांबलं नाही तर कायद्याला अर्थ काय आहे? समजा कुठलंही एक, म्हणजे मला माहित नाही आता ते जंगली रमीन काय काय वेगवेगळे काय काय नावं असतात, हा जे काही नावं असतील, आता अशा प्रकारचा खेळ हा इंटरनेटवर आहे, तर तो समजा तुम्ही सांगितलं तसा बंगालनी का कोणी अजून कोणी कायदा केला, तो कायदा केल्यानंतर त्या राज्यामध्ये तो थांबला आहे का? नाही थांबला तो, कारण तो इंटरनेटवर आहे. त्यामुळे आणि तुम्ही प्रत्येकाला इंटरनेटवर जाऊन पकडू थोडी शकताय तो जर खेळत असेल तर. म्हणून या संदर्भात याचं होस्टिंग जोपर्यंत थांबवत नाही आपण तोपर्यंत अशा प्रकारचा कायदा करून त्याचा काही अर्थ उरणार नाही. तथापि सभागृहाने ज्या ज्या सजेशन दिल्या आहेत, सुधीरभाऊंनी सजेशन दिलेले आहेत, जरूर पडताळून पाहण्यात येतील. पहिल्यांदा तर मी सांगतो की राज्याला जर याच्यावर बंदी टाकून इफेक्टिव्ह बंदी चालवता येत असेल तर मी आजच जाहीर करतो की आमची ती करायची मानसिकता आहे, ते केलंच पाहिजे, याबद्दल काही कोणाचं दुमत नाही आहे. पण त्याच्यामध्ये आत्तापर्यंत जी काही कायदेशीर तरतूद आम्ही पाहिली त्या कायदेशीर तरतुदीत राज्याने हे करून चालणार नाही, हे केंद्राला करावं लागेल, म्हणून केंद्राला विनंती केली आहे.
लक्षवेधी क्रमांक 2.
क्रमांक
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.